मागास दलित आणि गरिबांच्या कल्याणासाठी आमचं सरकार कटिबद्ध. गेल्या दहा वर्षात मागासवर्गीयांसाठी घेतले अनेक सकारात्मक निर्णय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा. भारताच्या सहकार्यानं मॉरिशसमध्ये सुरू झालेल्या बारा प्रकल्पांचं परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर आणि मॉरिशसचे पंतप्रधान प्रविंद जगन्नाथ यांच्या हस्ते उद्घाटन. काही करारांवरही स्वाक्षऱ्या. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं चालू आर्थिक वर्षासाठीचा भारताच्या विकास दराचा सुधारित अंदाज केला प्रसिद्ध. सहा पूर्णांक आठ दशांश टक्क्यांऐवजी विकास दर सात टक्क्यांपर्यंत पोहोचण्याचा अंदाज. नीट यूजी पेपर फुटी प्रकरणी सीबीआयनं बिहारमधून आणखी दोघांना केली अटक. आतापर्यंत चौदा जण अटकेत. वादग्रस्त सनदी अधिकारी पूजा खेडकर यांचं जिल्हा प्रशिक्षण स्थगित. तेवीस जुलैपूर्वी मसुरीच्या अकादमीत हजर होण्याचे निर्देश. विशालगडावरचं अतिक्रमण हटवण्याची सरकारची भावना, मात्र परिसरातला तणाव दूर करत शांतता प्रस्थापित करण्याला सरकारचं प्राधान्य. देवेंद्र फडणवीस. येत्या एकवीस जुलैला भाजपाचं पुण्यात अधिवेशन, तर नऊ ते पंधरा ऑगस्ट दरम्यान राज्यातल्या सर्व विधानसभा मतदारसंघात संवाद यात्रा, प्रदेशाध्यक्षांची माहिती. पंढरपुरात उद्याच्या आषाढी एकादशीनिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्या पहाटे विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा, संतांच्या पालख्या पंढरपुरात दाखल. आणि मुंबई द्रुतगती महामार्गावर पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांच्या खासगी बसला मध्यरात्री अपघात, पाच जणांचा मृत्यू, त्रेचाळीस जखमी, मृतांच्या कुटुंबियांना राज्य सरकारकडून मदत जाहीर.